अजितदादांच्या म्हणण्याला काडीचीही किंमत नाही, आमदार पडळकर. बैलगाडी शर्यत प्रश्नी उपमुख्यमंत्री अजित पवार काय म्हणतात त्याला काडीची किंमत नाही. त्यांनी बैलगाडी शर्यत चालू नाही झाली तर अजित पवार नाव सांगणार नाही अशी त्यांची भाषणं आहेत. बैलगाडी शर्यतीबाबत अनेकदा वेगवेगळी विधाने केली आहेत, त्यामुळे त्यांच्या म्हणण्याला काडीची किंमत नाही असा टोला आमदार गोपीचंद पडळकर यांनी लगावला. गोवारे तालुका कराड येथे आमदार गोपीचंद पडळकर आले होते तेव्हा त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. आमदार पडळकर म्हणाले, बैलगाडी शर्यत सुरू करणे हा राजकारणाचा मुद्दा नाही, मात्र शर्यत सुरू करणे हा स्टंट नाही. झरे गावातील बैलगाडी शर्यतीसाठी हजारो पोलीस झरेसारख्या गावात येतात, म्हणजे सरकारला हे आंदोलन मोडून काढायचं आहे, त्यामुळे बैलगाडी मालक शांत होत आहेत. खासदार आमदारांच्या दारात जाऊन बैलगाडी मालक दोन वर्षापासून निवेदन देत आहेत, मग तुम्ही दोन वर्षात न्यायालयात या प्रश्नी सरकार म्हणून का गेला नाही? मराठा आरक्षणाची तारीख झाली तेव्हा चालढकलपणा केला, त्यांनीच वकील नेमला होता. त्यावेळी सरकार आमच्याकडे कागदपत्र देत नाही म्हणून आम्ही मराठा आरक्षणाबाबत योग्य मत मांडू शकलो नाही, असे अजित पवार सांगतात. ओबीसींच्या राजकीय आरक्षणाच्या बाबतीत पंधरा महिन्यात आठ तारखा पडल्या, पण तुम्ही एकदाही सरकारने म्हणणे मांडले नाही आणि बैलगाड्यांच्या बाबतीत तारीखच पडली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांवर आंदोलन करण्याची वेळ आली आहे. पंधरा ते वीस किलोमीटर अंतर शेतकरी चालायला लागले हे महाराष्ट्रातील लोकांनी उघड्या डोळ्यांनी बघितलं आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये डोंगर दऱ्यांमध्ये हे मावळे फिरायचे, अशी वेळ तुम्ही शेतकऱ्यांच्यावर आणली, याचा आम्हाला अभिमान आहे. शिवाजी महाराजांच्या काळामध्ये हे सगळे दऱ्याखोऱ्यात जाऊन मोगलांशी लढत होते. आताचे जे सरकार आहे ते मोगलांच्या वृत्तीचे सरकार असल्याचाही आरोप आमदार गोपीचंद पडळकर यांनी केला आहे.